तिकडे मुंबईमध्ये देखील आता रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये पावसाने हजेरी लावली आहे. तिन्ही मार्गावरील Local आणि रस्ते वाहतूक सुरळीत सुरू आहे. आज मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मुंबईमध्ये देखील रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. मात्र तिन्ही मार्गावरील Local आणि रस्ते वाहतूक सुरळीत सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. आज मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, त्यामुळे मुंबईकरांना काळजी घेण्याचंही आवाहन करण्यात आलंय. तर मुंबईमध्ये देखील पावसानं हजेरी लावलेली आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये अनेक भागांमध्ये पाऊस सुरू झाला आणि याच पावसामुळे अनेक दिवसापासून जे मुंबईकर पावसाची प्रतीक्षा करत होते ती प्रतीक्षा अखेर संपली आणि त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या मुंबईकरांना देखील काहीसा दिलासा मिळालेला आहे. तसंच तिन्ही मार्गावरील Local आणि रस्ते वाहतूक देखील सुरळीत सुरू आहे. आज मुंबईसाठी ऑरेंज अलर्टही देण्यात आलेला आहे. काल रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू आहे.
Zee 24 Taas.